अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, जे तुम्ही पाहू शकत नाही ते सांगण्यासाठी मी आज आलो आहे. माझे शब्द लक्षपूर्वक ऐका, तरच तुम्हाला सत्य समजेल, तरच तुमचे जीवन नक्कीच बदलेल, ते तुम्ही बदलू शकता. स्वामी भक्तांनो, रोजच्या जगण्यात आपण कसेही जगतो, पण आपल्या आयुष्यात काय बरोबर आणि काय चूक आहे हे आपण ठरवणे अत्यंत गरजेचे आहे. स्वामी महाराजांचे विचार आपल्याला प्रेरणा देणारे, सकारात्मक ऊर्जा देणारे असतात. त्यामुळे असेच प्रेमळ swami sandesh पाहण्यासाठी लगेच आपल्या ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जेव्हा साक्षात स्वामी मूर्ती आपल्या पाठीशी आहे तर आपल्याला घाबरण्याचे काहीच कारण नाही. यशस्वी होण्याचा एकच उत्तम पर्याय आहे की दुसऱ्याचं भलं झालेलं पाहण्याची ताकद आपल्या मनात असायला पाहिजे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या अंतरात्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवणार असणार आहे मी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, अडचणी आयुष्यात नाही तर मनात असतात. ज्या दिवशी तू मनावर विजय मिळवशील त्या दिवशी आपोआपच मार्ग निघेल. फक्त तू डोकं शांत ठेव, माझे नामस्मरण कर, माझे चिंतन कर. खूप अडचणी आहेत जीवनात, परंतु त्यांना सामोरे जाण्याची शक्ती फक्त तुमच्यामुळे येते, ते म्हणजे फक्त आणि फक्त आपली स्वामी आई. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, तू कोणाला फसवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी. तुझी फसवणूक मी होऊ देणार नाही. तू माझ्यावरती पूर्णपणे विश्वास ठेवू शकतो. कोणत्याही सकारात्मक विचारांना कोणतेही विष मारू शकत नाही आणि कोणत्याही नकारात्मक विचारांचा कोणतेही औषध वाचू शकत नाही. त्यामुळे तुम्ही पॉझिटिव्ह राहा. प्राण गेला तरीही दुसऱ्या जीवाची हिंसा तुम्ही करू नका. ध्येय साधने कितीही कठीण असे, पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. वाईट वेळेत ज्यांनी साथ सोडली अशा लोकांकडे लक्ष देऊ नका बाळा, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल तुम्ही कधी विसरू नका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, जर माझे नाव तुझ्या ओठाशी आहे तर तू घाबरतो कशाला? मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. मी आहे ना लेकरा तुझ्या पाठीशी, तू फक्त माझ्यावरती विश्वास ठेव. शुद्ध अंतकरण ठेवून नाम घेतले तर भगवंताच्या कृपेचा अनुभव येईल. नामानेच अंतरंग शुद्ध बनते.
सहमत असाल तर Swami Sewa Ani Mi असे टाईप करा, कारण नामानेच मन अंतरंगात प्रवेश करून स्थिर बनते. नामाने काळजी वाटणे नाहीसे होते, मग तळमळही आपोआपच थांबते. माणूस विचार करतच असतो, पण ते चांगले विचार असावेत आणि त्याची दिशा सुद्धा चांगली असणे खूप महत्वाचे. थोर व्यक्तींचे विचार हे आपल्या जगण्याला एक प्रकारची दिशाच देत असतात. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, श्रीमंत सुंदर होण्यासाठी पैसा लागत नाही, तर मनाची श्रीमंती खूप महत्वाची असते. एका व्यापाऱ्याला बाजारात एक भव्य उंट विकत घ्यायचा होता आणि एक उंट निवडल्यानंतर त्या उंटाची किंमत ठरवण्यासाठी उंट विक्रेता व व्यापारी यांच्यात बोलणी सुरू झाली. व्यापारी आणि उंट विक्रेत्यामध्ये बराचदा करार झाला आणि शेवटी त्या व्यापाऱ्याने उंट विकत घेऊन घरी नेला. घरी पोहोचल्यावर व्यापाऱ्याने आपल्या नोकराला उंटाचा काजवा म्हणजे खोगीर काढण्यासाठी बोलवले. काजवेसाठी खाली सेवकास सेवकास एक लहान मखमली पिशवी सापडली, ज्यामुळे उघडकीस आले की तो मौल्यवान हिरा रत्नांनी पूर्ण परिपूर्ण आहे. सेवक ओरडला, बॉस, तू एक उंट विकत घेतला, पण त्याच्याबरोबर काय विनामूल्य आहे ते पहा. व्यापारी देखील आश्चर्यचकित झाला. त्याने आपल्या नोकराच्या हातात हिरे पाहिले. ते सूर्यप्रकाशामुळे आणखीन चमकत होते आणि चमकतच होते. व्यापारी म्हणाले, मी उंट खरेदी केला आहे, हिरे नव्हे. मी ते त्वरित परत करावे. नोकर मनात विचार करतो, माझा बॉस किती मूर्ख आहे. तो म्हणतो, मालक आहे हे कोणालाही कळणार नाही. तथापि व्यापाऱ्याने त्याचे ऐकले ऐकले नाही आणि ताबडतोब बाजारपेठेत पोहोचले आणि मखमलीची पिशवी त्या दुकानदाराला परत केली. उंट विक्रेता खूप खुश झाला. म्हणाला, मी विसरलो होतो की माझे मौल्यवान दगड काजवेखाली लपलेले होते आणि आपण बक्षीस म्हणून कोणताही एक हिरा निवडावा. व्यापारी म्हणाला, मी उंटासाठी योग्य किंमत दिली आहे, म्हणून मला कोणत्याही भेटवस्तू किंवा बक्षिसाची आवश्यकता नाही. जितका व्यापारी नकार देत होता तितकाच उंट विकणारा आग्रह धरत होता. शेवटी व्यापारी हसला आणि म्हणाला, खरं तर मी बॅग परत आणण्याचा निर्णय घेतला तेव्हा मी दोन मौल्यवान हिरे आधीच माझ्याकडे ठेवले होते. या कबूल जबाबानंतर उंट विक्रेता खूप चिडला आणि त्याने पटकन बॅग रिकामी केली आणि त्याचे हिरे मोजले. पण जेव्हा त्याला लक्षात आले की त्याचे सर्व हिरे जशास तसे आहेत आणि एकही हिरा कमी नाही, तेव्हा तो म्हणाला, हे माझे सर्व हिरे आहेत, तर तुम्ही मग ठेवलेल्या दोन सर्वात मौल्यवान गोष्टी कोणत्या होत्या? तेव्हा व्यापारी म्हणाला, माझा प्रामाणिकपणा आणि माझा स्वाभिमान. विक्रेता मूक झाला, त्याला एकही शब्द बोलता आले नाही. त्यापैकी दोन हिरे आपल्याकडे आहेत की नाही हे शोधण्या शोधण्यासाठी आपण स्वतःमध्ये पाहावे. ज्याच्याकडे हे दोन हिरे आहेत ते म्हणजे प्रामाणिकपणा आणि स्वाभिमान. त्यांच्याकडे ते तेच जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती आहेत. स्वामी भक्तांनो, सहमत असाल तर होय स्वामी आई, मी तुझेच बाळ आहे असे टाईप करा. निशंक हो, निर्भय हो, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना.
अतळकी अवधूत हे स्मृतगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जर का तुमचा तुमच्या स्वामींवरती विश्वास असेल तर तुमच्या आयुष्यात कशाचीही कमतरता भासणार नाही. फक्त तुम्ही सर्व निशंक स्वामींच्या चरणावरती सोपवा आणि तुमचे चांगले कर्म तुम्ही करत राहा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, क्षणोक्षणी जर तू चांगले कर्म करत असशील तर तुला काहीही कमी पडणार नाही. दुसऱ्याच्या ताटातलं हिसकावून खाण्यात एखाद्याला आपली शान वाटते, तर कोणाला आपल्या ताटातलं दुसऱ्याला भरवण्यात समाधान वाटतं. तोच माझा खरा स्वामी भक्त. विश्वास ठेव. अरे, जो भक्त माझा हात पकडतो त्याला कधीच कोणाचे पाय पकडण्याची गरज भासत नाही. आपल्याला दुःख देणारे जगात कमी नाहीत बाळा. हे जितकं शक्य आहे तितकंच सत्य हे सुद्धा की आपल्याला आईच्या मायेने जवळ घेणारे स्वामींशिवाय कोणी कोणीही नाही. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास जर स्वामी माऊलीवरती असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील दाबा. ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय असे टाईप देखील करा आणि सतत महाराजांच्या नामस्मरणांमध्ये राहा. कारण स्वामी शरीराने जरी तुम्हाला दिसले नाही तरी सदैव ते तुमच्या पाठीशी राहतात. स्वामी म्हणतात की बाळा, होऊ नकोस उदास, मी तुझ्या आहे आसपास. डोळे बंद करून कर आठवण, बघ मी आहे तुझा विश्वास. फक्त आपला विश्वास स्वामींवरती असायला पाहिजे. आयुष्य किती दिवसाचे असते, आजचे अस्तित्व उद्या नसते. मग जगावे ते हसून खेळून, कारण या जगात उद्या काय होईल हे कोणालाच माहीत नाही. त्यामुळे स्वामींवरती विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ.